महानगरपालिकेतील आवास योजनेतील लाभार्थीसोबत अतिरिक्त आयुक्तांचा थेट संवाद. 100 दिवसांचा 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत आवास योजनेतील लाभार्थी संवाद. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतील आवास योजनेतील 100 दिवसाच्या 7 कलमी कार्यक्रमाअंतर्गत लाभार्थ्यांशी संवाद साधण्यात आला. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांचे सूचनेनुसार अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांचे अध्यक्षतेखाली प्रभाग समिती 3 कुपवाड येथील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांची अडचणी व शंकांचे निरसन करण्यात आले. यावेळी आवास योजनेतील लाभार्थ्यांनी बांधकाम परवाना मिळण्यासाठी लागणारा विलंबाबाबत व आराखडा एस्टिमेट तयार करण्यासाठी खाजगी आर्किटेक्ट यांच्याकडून अधिक शुल्क आकारले जात असल्याबाबत व विलंब केला जात असल्याबाबत नाराजी व्यक्त केली. यावर पर्यायी व्यवस्था निर्माण करून आर्किटेक्चर पॅनल तयार करून त्यांना एक माफक दरामध्ये अथवा त्यांचे शुल्क महानगरपालिकेत अदा करण्याची तरतूद करण्याचे धोरण राबवण्यात येणार असल्याचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितले. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागोकर, समाज विकास तज्ज्ञ सागर शिंदे, इंजिनियर विहांग वाघमारे, शाखा अभियंता अशोक कुंभार, आझम जमादार, प्रसाद जामखांडेकर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चेनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.